जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज पंढरपूर येथे झालेल्या आमसभेमध्ये भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सचिव माऊलीभाऊ हळणवर यांनी पंढरपूरचे विविध प्रश्न मांडून अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. पंढरपूर येथे अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालय व्हावं, आमसभेत असा ठराव करावा अशी मागणीही केली आहे. तसेच पंढरपूर हे दूध भेसळीचं केंद्र बनत असून यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे व शहरातील जनतेला ते आजारी पाडत आहेत. या गंभीर प्रश्नाकडे लक्ष त्यांनी वेधलंय. एकच आरोपी चार चार वेळा सामुदायिक तोच तोच गुन्हा करतो, त्याच्यावरती संघटित गुन्हेगारी कायदा अंतर्गत मोक्काच्या अंतर्गत कारवाई करावी, तसेच अन्न भेसळ प्रतिबंधक अधिकाऱ्यांना या प्रकरणामध्ये सह आरोपी करावं अशी मागणी केली आहे.
आबासाहेब,
एक मिनिट, एक मिनिट, हा बोला. एक एक मिनिट, हा बोला. एक एक जण बोला.
आपण या सभेचे अध्यक्ष आहात. सर्व आमदार महोदय या ठिकाणी आहेत आणि सर्व जनता पण या ठिकाणी आहे. पंढरपूर येथे अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालय सुरू व्हावे याकरता आपण या सभेला ठराव मंजूर करावा अशी विनंती करतो.
ठराव घ्यावा प्रोसिडिंगला.
ऐका, एक मिनिट, दुसरा एक विषय आम्ही बसतो,
ऐका ना, ऐका भाऊ, ह्याच्या संदर्भात असेल तर.
एकच मिनिटात घेतो, दोन आमचं संपत आहे. तसेच आपल्या पंढरपूर हे दूध भेसळीचं केंद्र बनत आहे. दूध भेसळ ही शेतकऱ्यांची प्रचंड मोठी शहरातली असेल किंवा शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न निर्माण होतोय. कॅन्सरचे प्रमाण वाढायला लागले. आपल्या तालुक्यात एकच आरोपी चार चार वेळा गुन्हा करतोय, त्याच्यावरती मोक्का लागू झाला पाहिजे, यासाठी पोलीस प्रशासनाला सूचना द्या. अन्न भेसळ अधिकारी कारवाई करत नाहीत, त्यांनाही सहआरोपी केलं पाहिजे, हा ठराव करा. तसेच.